मागील काही महिन्यांपासून चर्चेत असणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल अखेर वाजलं असून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांची मतदान प्रक्रिया 5 फेब्रुवारी 2026 रोजी पार पडणार असून 7 फेब्रुवारी 2026 रोजी मतमोजणी केली जाणार आहे. यामुळे प्रतीक्षेत असणाऱ्या इच्छुक उमेदवारांपैकी उमेदवारीची माळ नक्की कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं असून इच्छुक उमेदवारांकडून पक्षश्रेष्ठींवर दबाव तंत्राचा वापर केला जात आहे. काय आहे राजकीय समीकरणे? पोलादपूर तालुक्यात शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात प्रमुख लढत होणार असून भारतीय जनता पार्टी आणि शेतकरी कामगार पक्षाची भूमिका महत्वाची राहणार आहे. सध्या पोलादपूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये युती होणार असल्याचे संकेत मिळत असले तरी लोहारे जिल्हा परिषद गटावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून समाजसेवक कृष्णा कदम हे इच्छुक असूनही भारतीय जनता पार्टीचे तालुका मंडळ अध्यक्ष वैभव चांदे यांनी इच्छुकता दर्शवल्याने राजकीय समीकरणात नवा पेच निर्माण झाला आहे. शेतकरी कामगार पक्ष हा राज्यांमध्ये महाविकास आघाडीचा घटक पक्ष असूनही पोलादपूर तालुक्यात सत्ताधारी शिवसेना शिंदे गटासोबत युती करण्याच्या तयारीत असून शेतकरी कामगार पक्षाची ताकद असलेल्या माटवण पंचायत समिती गणाच्या जागेसाठी आग्रही आहे. पोलादपूर तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाच्या आघाडीच्या नेत्यांनी मंत्री भरत गोगावले यांची भेट घेतल्यानंतर मंत्री गोगावले यांनी माटवण पंचायत समिती गण शेतकरी कामगार पक्षाला सोडण्यात इच्छुकता दर्शवली असली तरी शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी मात्र याला विरोध केलाय. शेतकरी कामगार पक्षाची युती शिवसेना शिंदे गटासोबत न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपा युतीसोबत शेतकरी कामगार पक्ष हातमिळवणी करू शकतो. पोलादपूर तालुक्यात शिवसेना ठाकरे गटाची ताकद ही अल्प प्रमाणात असली तरीही माजी जिल्हा परिषद सदस्य मुरलीधर दरेकर हे देखील लोहारे जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुक असल्याने ठाकरे गट काय भूमिका घेतो याकडे देखील तालुक्यातील राजकीय जाणकारांचं लक्ष असणार आहे. 16 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारीपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात येणार असल्याने येत्या 48 तासांमध्ये कोणता पक्ष कोणत्या पक्षाशी हातमिळवणी करतो याचं चित्र स्पष्ट होणार आहे. मुख्य संपादक संदीप जाबडेसह bureau report, Kokan News Marathi, Poladpur, Raigad.